महाराष्ट्र महाराष्ट्र म्हणल्यावर चर्चेचा विषय येणारच. महाराष्ट्रामध्ये एकोणतीस तारखेपासून मुंबईमध्ये सर्वात जास्त गर्दी होणार आहे, कारण की मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील हे मुंबईला जाऊन आंदोलन करणार आहे. येत्या सत्तावीस तारखेला अंतरवाली सोडून मुंबईमध्ये एकोणतीस तारखेला दाखल होणार आहे. यांचा आंदोलन करायचा मुद्दा म्हणजेच त्यांना आरक्षण घ्यायचं आहे, ते देखील ओबीसी मधून. त्यांनी महाराष्ट्र सरकारला थेट इशारा दिला आहे, सत्तावीस तारखेला आम्ही अंतरवाली सोडून एकोणतीस तारखेला मुंबईमध्ये येणार आणि एकोणतीस तारखेपासून आम्ही आमचं आरक्षण घेण्यासाठीचं जी लढाई आहे ती आम्ही लढणार, म्हणजेच उपोषण करून आरक्षण घेणार असल्याची त्यांनी ही इशारा सरकारला दिला आहे. परंतु आता तुम्हाला नेमकं काय वाटतं, मनोज जरांगे पाटील यांनी जो इशारा दिला आहे तो सरकारला मान्य आहे का? त्याचबरोबर गणेश उत्सव देखील मुंबईमध्ये प्रचंड प्रमाणात होत असतो. गणेश उत्सवामध्येच हे आंदोलन घेऊन मुंबईला जाणार आहे. या संदर्भात महाराष्ट्र सरकारचा काही अजून इशारा दिलेला नाही. महाराष्ट्र सरकारने आव्हान देखील केलं नाही. फक्त बोलताना मुख्यमंत्री बोलून गेले, तुम्ही या, पोलीसवाले बघून घेतील काय करायचं. तर यानंतर मनोज जरांगे थेट भडकले, कारण की पोलीस काय बघून घेतील हा इशारा आम्हाला देतोस का, असं म्हणत ते मुख्यमंत्री साहेबांवर भडकले. आता नेमकं तुम्हाला काय वाटतं, जरांगे पाटील मुख्यमंत्र्यांना घाबरतील? मुख्यमंत्री जरांगे पाटीलला घाबरत हे आतापर्यंत कोणाला सुद्धा माहीत नाही. परंतु जरांगे पाटलांनी एकोणतीस तारखेचा निर्णय कॅन्सल करायला पाहिजे होता गणपती उत्सवामुळे, कारण की गणपती उत्सवामध्ये बरेच लोक मुंबईला गणपती बघण्यासाठी येत असतात. त्याचबरोबर मराठा मोर्चा देखील मुंबईला जाणार असल्याची या ठिकाणी माहिती मिळत आहे. एकोणतीस तारखेला मराठा मोर्चा मुंबईला जाणार आहे, आरक्षण घेणार आहे, ते देखील ओबीसी मधून. हे मोर्चा जर कधी त्यांनी थोडा लेट किंवा थोडा लवकर घेतला असता तर त्याच परीने मुंबईमध्ये होणारी गर्दी ती कोंडण्यात आली नसती. मुंबईमध्ये आता किती गर्दी होणार, लाखाची संख्या, करोडोची संख्या मुंबई मोर्चेमध्ये सहभागी होणार आहे. त्यामुळे मुंबईमध्ये होणार तरी किती गर्दी याचा प्रश्न सरकारला देखील पडलेला असेल. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तुम्ही मुंबईला जाणार आहात का, या मोर्चामध्ये सामील होणार आहात का, ते देखील नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ लोकांपर्यंत पोहोचवा, कारण की लोकांना बराच प्रश्न पडलेला असतो, मुंबईमध्ये मोर्चा होणार तरी कशाला, मुंबईमध्ये मोर्चा होणार कसला. हा मोर्चा होणार आहे फक्त मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या सांगण्यावरून हा मोर्चा मुंबईला जाणार आहे. ओबीसी मधून आरक्षण घेण्याचं यामागे सर्वात मोठं कारण आहे. त्यासाठी व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आपल्या चॅनलला लगेच जाऊन सबस्क्राईब करून टाका. आपल्या चॅनलवर जे काही मोर्चाचे लेटेस्ट न्यूज असतील, लेटेस्ट अपडेट असतील, आपल्या चॅनलवर तुम्हाला बघायला मिळतील. त्यासाठी लगेच जाऊन सबस्क्राईब करून टाका. व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि इशारा कुणी कोणाला दिला हे देखील मला नक्की कमेंट करून सांगा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून टाका. व्हिडिओला लाईक केल्याशिवाय कुणीही जाऊ नका आणि कमेंट केल्याशिवाय कुणीही जाऊ नका.